आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. विजय मी विजय शिवगजे आपल्या सर्वांना मनपूर्वक नमस्कार. आज आपण पाहणार आहोत पैठण येथील बसस्थानक या ठिकाणी ज्यांची रक्कम रुपये पस्तीस हजार चोरी गेले आणि काही क्षणातच त्यांना ते परत मिळाले, ते कसे जाणून घेऊया. तर चला बातमी सविस्तर पाहूया. पैठण येथील पोलीस जमादार एम ए खान यांच्या कामाची चुणूक. खान यांनी जेव्हापासून पैठण येथे आपल्या कामास सुरुवात केली तेव्हापासून ते अगदी आजपर्यंत अनेक जणांचे किमती मोबाईल, गळ्यातील सोनसाखळ्या, महिलांच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र, गंठन यासारख्या सोन्याच्या अनेक वस्तूसह रोख रक्कम असो, अनेकांना ते परत करणारे पोलीस म्हणजेच एम ए खान यांनी आज अशीच एक घटना घडली. ती म्हणजे पैठण येथून शकील इस्माईल शेख राहणार जुने पंचायत पंचायत समिती हे नेहमीप्रमाणे गावाला जाण्यासाठी बसस्थानक पैठण येथे आले व घाई गडबडीत गाडी क्रमांक एम एच वीस बारा ब्याऐंशी या क्रमांकाच्या गाडीत बसले. मात्र बसल्यावर त्यांनी आपल्या जवळील रक्कम तपासली असता त्यांना लगेच लक्षात आले की माझी रक्कम चोरी झाली आणि तशी त्यांनी बसचे चालक इनामदार बॅच नंबर तेवीस झिरो अठ्ठेचाळीस व वाहक इंगळे यांना या गोष्टीची कल्पना दिली व त्यांनी कुठलाही विलंब न करता पैठण पोलीस स्टेशनचे पी आय देशमुख यांच्या कानावर झालेल्या प्रकाराची माहिती दिली व त्यांनी लगेच बसस्थानक येथे ड्युटीवर कार्यरत असणाऱ्या एम ए खान यांना मार्गदर्शन करून सोबत होमगार्ड पाचे, वाहक नियंत्रण कक्षाचे एस पी देवढे, गायकवाड धारगडे तसेच आगार प्रमुख गजानन मडके यांना सूचना देऊन कामगिरी अगदी फत्ते केली आणि त्या बिचाऱ्या प्रवाशाची रक्कम ताबडतोब हस्तगत केली आणि त्याची बातमी त्याला समजताच त्या व्यक्तीला आपल्या घामातून कमवलेले पैसे मिळाले म्हणून याचा आनंद गगनात मावेनासा झाला. या अशा एक ना अनेक जणांना आपले किमती सामान परत मिळवून देणारे व पैठण बस स्थानक येथे खिसे कापूनचा कर्दनकाळ असलेले एम ए खान, तुम्ही केलेल्या कामाबद्दल व पी आय देशमुख यांचे नेहमीचे एक पाऊल पुढे काम असल्याने आज तुम्हा जोडीस न्यूज लोकमंचकडून तुमच्या कार्यास सलाम. न्यूज लोकमंचसाठी महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे. अशाच आपल्या परिसरातील राज्यातील अतिमहत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच न्यू लोक न्यूज लोकमंचला सबस्क्राईब करा व शेअर करा, तसेच बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.